बघा, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या चारपट आहे. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 43 वर्ष असेल तर मुलगा व वडील यांची वये अनुक्रमे किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं वडील आणि इथं मुलगा. बघा, इथं या बाजून त्यांच्या वयांची समीकरण स्वरूप काय हो? गुणोत्तरे. बघा, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या चारपट आहे. आजचं हे त्यांच्या वयाचं समीकरण. वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या चारपट, मुलाचं वय एक्स समजू, एक्सची चारपट 4x. आजच्या वयाची ही त्यांच्या समीकरण. लक्ष द्या, गणित काय म्हणते? 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 43 वर्ष असेल. म्हणून प्रश्न मनाशी असा करा की 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर. इथं 4 वर्षानंतर ची त्यांच्या वयाची समीकरण काय? या गुणोत्तरामध्ये 4 मिळवा, इथं सुद्धा 4 मिळवा. ही त्यांची 4 वर्षानंतरची वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर. आता 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 43, म्हणून 4 वर्षानंतरची ही वयाची गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात समोर ही 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाची बेरीज. 4x आणि एक्स म्हणजे काय? 5x अधिक 4 आणि 4 काय हो? 8 बराबर 43. म्हणजे 5x ला आता एकटं करा, 43 कट जाताना 8 वजा 5x बराबर ही वजाबाकी 35, एक्स ला एकटं करा, 35 कट जाताना 5 भागीला स्वरूपात एक्स बराबर काय? तर हा 7 न गेलेला भाग. प्रश्न, मुलगा व वडील यांची वये अनुक्रमे किती? आजची वर्गा, त्यासाठी आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती हा प्रश्न. लक्ष द्या, इथं वडील आणि हा मुलगा.
वडिलांचं आजचं वयाचं गुणोत्तर 4x, मुलाचं एक्स, म्हणून या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत 7. इथं 7 वर्ष हे मुलाचं, तर 7 चूक 28 वर्ष हे त्याच्या वडिलांचं वय. मुलगा वडील यांची वय अनुक्रमे 7, 28. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.